इगतपुरी-त्र्यंबकेश्वर विधानसभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाने मोर्चेबांधणी सुरू केली असून या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाकडून त्र्यंबकेश्वर येथे बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांना कामाला लागण्याचे आदेश वरिष्ठ पदाधिकाऱ्यांकडून देण्यात आले असून या बैठकीमध्ये इगतपुरी-त्र्यंबकेश्वर विधानसभेसाठी घोटी ग्रामपालिकेचे माजी सरपंच तसेच घोटी खंबाळे सोसायटीचे चेअरमन जयप्रकाश उर्फ बाळासाहेब शिवराम झोले यांनी हे इच्छुक असून त्यांनी त्यांच्या उमेदवारी संदर्भात वरिष्ठ पदाधिकाऱ्यांकडे आपले मत व्यक्त केले असून आपल्याला उमेदवारी मिळाल्यास निश्चितच या जागेवर आपला विजय निश्चित होईल असे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. या बैठकीमध्ये विष्णुपंत महेश धुने, माजी आमदार शिवराम झोले, अल्पसंख्याक शहराध्यक्ष इम्रान सय्यद, वाहतूक सेना अध्यक्ष संतोष मुसळे, लखनभाऊ लिलके, सामाजिक कार्यकर्ते नासिरभाई मनियार आदींसह मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित होते.
नाव जयप्रकाश शिवराम झोले उर्फ बाळासाहेब शिवराम झोले. माझा परिचय, मी गोटी ग्रामपंचायतला सरपंच म्हणून काम केलेले आहे. त्याच्यानंतर सहकार क्षेत्रामध्ये आत्ता चालू स्थितीमध्ये मी खंबाळ्या सोसायटीचा चेअरमन म्हणून काम बघतोय. आता येणाऱ्या विधानसभेची जी निवडणूक आहे, त्या निवडणुकीमध्ये या राज्याचे, आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब, फडणवीस साहेब हे सर्व असा आपला महायुतीचा हा पक्ष आहे. या पक्षाच्या वतीने इगतपुरी तालुक्यामध्ये राष्ट्रवादीला जागा सुटावी अशी सर्व राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचा आग्रह आहे. आणि आमचे जिल्हाध्यक्ष महेश दुने साहेब यांना आम्ही निवेदन दिलेले का आपल्या इगतपुरी तालुक्यातला हा राष्ट्रवादी काँग्रेसला जागा सुटावी आणि आमदार हा स्थानिक असला पाहिजे अशी इथल्या कार्यकर्त्यांची मागणी आहे. त्यासाठी सर्व पदाधिकाऱ्यांनी एक मताने राष्ट्रवादी काँग्रेसला सहकार्य करावे असं जिल्हाध्यक्षांनी आवाहन केलेले आहे. आपल्यालाच तिकीट मिळणार आहे असं मी तुम्हाला सर्वांना याच्या माध्यमातून सांगतो मी.
Uttar Maharashtra News Networkसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.